प्रोल सर हां सर आज सातारा शहर पोलिटिशनला एक चारशे वीसचा गुन्हा दाखल होता त्यामध्ये वाईनशॉपचं लायसन्स देतो असं सांगून एक दोन एक लेडीज आणि एक जेंट्स रामगोडे आणि चव्हाण कलावती चव्हाण नावाची लेडीज आहे ते एकदम हाय प्रोफाइल म्हणजे चांगल्या थ्री स्टार फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये राहायचं लोकांशी माझी मोठमोठ्या लोकांची ओळख आहे असं दाखवून त्यांनी आत्तापर्यंत जवळजवळ तीन साडेतीन कोट रुपयेला वंशापचं लायसन्स देतो असं सांगून फसवलेलं आहे आणि हे आत्तापर्यंत जवळजवळ दीड पाऊन दोन वर्ष झाले हे मिळून येत नव्हते ते वेगवेगळे जवळ तेरा ते चौदा मोबाईल वापरायचे वेगवेगळ्या गाड्या वापरायचे आणि एका ठिकाणी ते थांबत नव्हते आणि जे सीम आहे ते देखील त्यांच्या नावावर नाहीत ते परराज्यातील लोकांच्या नावावर सीम आहेत असे सीम वापरून त्यांनी आत्तापर्यंत साडेतीन लाखा साडेतीन कोट रुपयाचा गंडा गाठलेला आहे आणि यामध्ये आरोपीचं आम्हाला एक थोडंफार लोकेशन मिळालं त्यामध्ये ते बेंगलोरला असल्याचं ते समजलं तेथील गाडीच्या आधारे या गाडीच्या आधारे त्याचा पत्ता लागला आणि त्यामध्ये हे दोन आरोपी आम्हाला ताब्यात मिळाले त्याच्याबरोबर याला मदत करणारे त्याची दोन मुलं आहेत ते देखील ह्या ठिकाणी गुन्ह्यात अटक केलेली आहेत त्यांना आणि याच्यातून आत्तापर्यंत साताराश्वर पुल स्टेशन कोरेगाव पुल स्टेशन कामोर्टे स्टेशन नवी मुंबई येथे गुन्हे दाखल आहेत ह्याच पद्धतीनं हैदराबाद तेलंगणा आणि गुजरात या ठिकाणीसुद्धा त्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत ते देखील त्यांना ताब्यात घेतील या मोहिमेमध्ये माननीय एस पी सरांनी मला फार मोठं मोलाचं मार्गदर्शन केलं माननीय आडीसी मॅडम यांनी देखील चांगलं मार्गदर्शन केलं डेवा एस पी साहेब नवले साहेब यांनी मार्गदर्शन केलं यांच्या सर्व मार्गदर्शनाखाली आमच्या डी व्ही पथकानं ती एवढी चांगली कामगिरी केलेली आहे आतापर्यंत मिळून येत नव्हते आपलं प्रत्येक वेळी ते वीकसुद्धा वापरायचे वीक वापरून आपलं वीजपूषा चेंज करून अशा पद्धतीचं चिटिंग यांचं चालू होतं तरी तर याच्याबद्दल अजून कुठे गुन्हे दाखल असतील किंवा असं फसवलं असेल तर त्या लोकांनी आमचे संपर्क साधा साधावा ही विनंती सर्वसाधारण सर मोबाईल आणि गाड्या जप्त केल्या आहेत त्याचे बँक अकाउंट आपण काढतो आहे सर्वांचे त्याचे जवळजवळ दहा बारा बँक अकाउंट आहेत जर लेटर दिलेत त्यात काय अमाऊंट आहे का ते फिक्स करायसाठी आपण कारवाई चालू केली आहे